राज्य सरकार उद्योजकांचे कर्ज माफ करते, मग शेतकऱ्यांचं कर्ज का माफ करत नाही? ते झालंच पाहिजे, अन्यथा भविष्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं जाईल, असा कडक इशारा प्रहार संघटनेचे जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष दीपक चव्हाण यांनी आळेफाटा या ठिकाणी केलाय. प्रहार जनशक्ती पक्ष जुन्नर तालुका व प्रहार अपंग क्रांती संघटना, त्याचबरोबर शेतकरी आंदोलन संघटना व श्री राधेश्याम दिव्यांग संघटना, प्रहार बेघर धुनीभांडी कामगार संघटना जुन्नर तसेच माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार आळेफाटा या ठिकाणी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्याप्रसंगी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे राजेंद्र ढोमसे, मच्छिंद्र थोरात, संजय भुजबळ, राजेंद्र आल्हाट, राहुल मुसळे, सुनील जंगम, गोरक्ष नरवीर, अनिल शेटे, सचिन वावळ, गोरक्ष मातेले, अजीज पठाण, अनंत हाडवळे, ताहोर आत्तार, कायदेशीर सल्लागार नंदा खोमने, जमिला शेख, मंगल जाधव, माहिती सल्लागार गोविंद कुतळ, प्रहार अपंग संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष महिला अध्यक्षा मंगल गांजवे, इम्रान पठाण, सुदर्शन शिंदे, दिगंबर झिंजाड, मच्छिंद्र शिंदे, नितीन वायदंडे, गणेश शेटे, अंकुश तळेकर, रंजना वाळुंज, बाळू कोकाटे, महेश सोमोशी, हनुमंत थोरवे, बबन मिंढे, दिव्यांग मूकबधीर शेतकरी मजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चव्हाण म्हणाले की विधिमंडळात अधिवेशन चालू असताना कृषीमंत्री कोकाटे हे रम्मी खेळत बसल्याचा व्हिडिओ प्रसारित झाला. त्यामुळे राज्य सरकारने कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा. त्याचबरोबर यावेळी शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, दिव्यांग बेघर लोकांना घरकुल मिळालंच पाहिजे, त्याचबरोबर दिव्यांग लोकांना सहा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे, पेरणीचा व कापणीचा खर्च एम आर जी एस अंतर्गत करण्यात यावा, शेतमालाला हमीभाव यावर वीस टक्के अनुदान देण्यात यावं आदी मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. दरम्यान संघटनेच्या वतीनं आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, वडगाव आनंदचे मंडलाधिकारी दादाभाऊ काळे यांना देखील निवेदन देण्यात आलं. आळेफाटा या ठिकाणी पार पडलेल्या चक्काजाम आंदोलनाचं निवेदन पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांना प्रहार संघटनेचे पदाधिकारी व दिव्यांग शेतकरी मजूर यांनी उपस्थित राहून दिलं आहे. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, आळेफाटा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.